एमएसएस न्यूज मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या एम एस एस न्यूज ला लाईक करा सबस्क्राईब करा तसेच अनेकांना ग्रुप मध्ये फॉरवर्ड करा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य संपादकास धमकी देणारा आरोपी अखेर मध्य प्रदेशातून केला जेरबंद श्रीरामपूर येथून प्रसिद्ध होणाऱ्या दैनिक जयबाबा या वृत्तपत्राचे संपादक बाळासाहेब बागे यांना जिवे मारण्याची धमकी देणारा आरोपी गणेश मुंगे याला मध्य प्रदेशमधील इटारसी येथून जेरबंद करण्यात एलसीबीच्या पथकाला यश आले आहे श्रीरामपुरात पकडलेल्या नशेच्या इंजेक्शन संदर्भात दाखल झालेल्या गुन्ह्याची न्यूज इंस्टाग्रामवर टाकली म्हणून सदर न्यूज डिलीट करण्यासाठी आगे यांना या गुन्ह्यातील फरार आरोपी गणेश मुंगे याने धमकी दिली होती या प्रकरणी अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्रीरामपूर शहर पोलिसात पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता संपादक बाळासाहेब यांना धमकी देणाऱ्या आरोपीला तातडीने अटक करावी या मागणीचे निवेदन श्रीरामपूर तसेच नगर जिल्ह्यातील सर्व पत्रकार संघटनांनी जिल्हा पोलीस प्रमुख सोमनाथ खारगे अप्पन अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्याकडे केली होती त्यानंतर हा तपास डीवायएसपी जयदत्त भवर यांच्याकडे देण्यात आला होता त्यानंतर आरोपीला पकडण्यासाठी एलसीबीचे प्रमुख किरण कबाडी यांचे नेतृत्वाखाली समीर अभंग फुरकान शेख राजा आता सुनील मालनकर प्रशांत राठोड यांचे एक पथक तयार करण्यात आले होते दोन दिवसांपूर्वी या पथकाला गुप्त माहिती मिळाली की आरोपी मुंघे हा मध्य प्रदेशमधील एटारसी येथे दडून बसला आहे विशेष पथकाने मध्य प्रदेशमधील एटआरसी येथे जाऊन या आरोपीला तातडीने जेरबंद केले सदर आरोपी अन्य दोन गुन्ह्यांसाठीही पोलिसांना हवा होता पत्रकारितेचे कर्तव्य बजावण्याच्या संपादक एडव्होकेट आगे यांना धमकी देणारा आरोपी पोलिसांनी अखेर जेरबंद केल्याने जिल्हाभरातील सर्व पत्रकारांनी पोलीस अधीक्षक सोमनाथ धारगे अप्पन पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे डीवाय जयदत्त भवर एलसीबीचे किरण कबाडी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे नितीन देशमुख पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांना धन्यवाद दिले आहेत एम एस एस न्यूजसाठी एजाज सैयद श्रीरामपूर